Nanded च्या सुजलेगाव येथील शेतकऱ्याने वीस गुंठात कद्दूची शेती केली आहे. या कद्दूच्या लागवडीतून त्यांना चांगले उत्पन्न मिळत आहे. प्रति चार दिवसाला कद्दूची तोडणी केली जाते. दहा हजार लागवडसह इतर खर्च वगळता साठ हजाराचे उत्पन्न शेतकरी मिळवत आहे.
हनुमंतराव जाधव, राहणार सुजलेगावचा. वीस गुंठे दुधग्याची लागवड केली आहे. त्याच्यामध्ये मला दहा हजार रुपये खर्च आला आहे लावाय लावायला. नंतर त्याचं पन्नास हजार रुपये माझं उत्पन्न होते. मार्केट नायगावला, बिलोली, मुखेड इथे करावं लागते. विकणार आहे. बाजारात दुधीला चांगली मागणी आहे. दर दहा रुपयाला एक नग विकते. हे चांगलं चांगलं मार्केट बी आहे, तोडायला सोपं, म्हणून याची मी लागवड वीस गुंठे केली आहे.
ओके.
मी शेतकऱ्याला एवढं सांगू शकतो, याच्यामध्ये चांगलं उत्पन्न आहे. लागवड भाजीपाला केल्यामुळं मला चांगलं उत्पन्न भेटत आहे. तुम्ही सुद्धा हे उत्पन्न घ्यावं आणि याचा फायदा घ्यावा तुम्ही.
ओके.